आज आपण प्रॅक्टिस सेट 5.1 बघणार आहोत, एक्सपान्शन फॉर्म्युलेचा उपयोग करून. ठीक आहे, 1 ते 9. चला, मी यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ बघितले, तर एक्सपान्शन फॉर्म्युल्याचा उपयोगच केलेला नाही काहींनी. म्हणजे हे एने याला गुणणार, याला यांना मग दोनने या सूत्राला गुणणार. एक्सपान्शन फॉर्म्युलाचा उपयोग कुठे आहे, बरोबर की नाही? हा जो एक्सपान्शन फॉर्म्युला आहे याचा वापर करून ही तुम्हाला 9 उदाहरणं सोडवायची आहेत. ठीक आहे, चला आता ही उदाहरणं मी एका पेजवर लिहून घेतलेली आहेत. पहिलं उदाहरण आहे तुमच्या पुस्तकातलं, a plus 2 into a minus 1. तर एक्सपान्शन फॉर्म्युला कलवार आबादास कलवार हा आहे. बघा, हा एक्सपान्शन फॉर्म्युला आहे पहिला, x plus a into x plus b असं जर उदाहरण असेल, म्हणजे बघा हे दोन बायनॉमियल आहेत, बहुपदे आहेत आणि त्यांचा गुणाकार असेल तर काय करायचं, तर त्या दोन बहुपद्यांमध्ये बायनॉमियलमध्ये पहिलं टर्म सारखं असतं एक्स एक्स, समजलं, आणि दुसरं जे टर्म असतं ते मात्र वेगवेगळं असतं. अशा वेळेस उत्तर काय येणार, पहिलं जे टर्म असतं कॉमन त्याचा स्क्वेअर करायचा, प्लस अनकॉमन जे टर्म आहेत अनलाईक टर्म्स ए आणि बी त्यांची बेरीज करायची, गुणिले एक्स गुणिले जो कॉमन असतो की नाही तो एक्स करायचा, आणि प्लस ए इंटू बी म्हणजे ज्यांची आपण इथं मध्ये बेरीज केली अनलाईक टर्म्सची, शेवटी त्यांचाच ए बी म्हणजे काय, a into b, a b म्हणजे काय ए इंटू बी, म्हणजे इथं बेरीज आहे आणि इथं त्यांचा गुणाकार आहे. अशा तऱ्हेने हे सूत्र प्रत्येक ठिकाणी वापरून आपण यांचा सोल्युशन आपण लगेच काढू शकतो. ठीक आहे, फक्त लक्षात इथं ठेवायचं, हे एक्सपान्शन फॉर्म्युलामध्ये दोन्ही ठिकाणी प्लस प्लस चिन्ह आहे की नाही. आपण पण आता इथं काय करणार, ए मायनस 1 आहे ना, इथं प्लस तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, म्हणजेच एक्सच्या जागी काय आहे इथं ए आहे, म्हणजे बरोबर की नाही, लाईक टर्म कोण आहे ए, मग लाईक टर्मचा काय करतो आपण सुरुवातीला स्क्वेअर करतो, काय करतो स्क्वेअर, मग इथं काय येणार is equal to a square. ठीक आहे, प्लस, आता प्लस आहे का नाही ते आता नंतर आपण ठेवू. ठीक आहे, plus in bracket a plus b, in bracket a plus b, a plus b म्हणजे काय अनलाईक टर्म्सची बेरीज, इथं अनलाईक टर्म्स कोण आहे 2 प्लस हा मायनस 1. ठीक आहे, मग आता हा इथं दोन चिन्ह जवळ आले म्हणून आपण काय करू, याला ब्रॅकेट मोठा करू. ठीक आहे, a plus b into x, common term कोण आहे इथं a into a plus a into b, मग ए इंटू बी म्हणजे कोण 2 गुणिले 2 गुणिले ऋण 1. ठीक आहे, याला कंसात लिहा. मग आता याचं आपण सोल्युशन काढूया, काय येणार ए स्क्वेअर म्हणजेच काय ए स्क्वेअर. ठीक आहे, आता मात्र बघा, 2 अधिक ऋण 1, एक धन आणि एक ऋण संख्या असेल आणि बेरीज असेल तर काय करतो आपण? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो आणि मोठ्या संख्येचे चिन्ह देतो. दोनातून एक गेला एक, आणि मोठ्या संख्येचे चिन्ह कोणतं आहे? प्लस. ठीक आहे, प्लस, याचं उत्तर आलं प्लस 1 इंटू ए. ठीक आहे, म्हणजे 1 ए. आता यांचं काय येणार? 2 इंटू मायनस 1 काय येणार? मायनस 2. ठीक आहे, वेगवेगळी चिन्ह राहिली, आपण ब्रिज कोर्समध्ये पण सांगितलेलं होतं, वेगवेगळी चिन्ह राहिली तर गुणाकारात ऋण येतं. ठीक आहे, मग काय उत्तर आलं? A square plus 1 a minus 2. ठीक आहे, यालाच तुम्ही कसं लिहू शकतात? 1 ए कोफिशियंट एक राहिला तर तो लिहायची गरज नसते. मग फायनल उत्तर काय लिहू शकतो इथं आपण? A square plus a minus 2. This is the answer. Okay, चला नेक्स्ट दुसरं उदाहरण आहे m minus 4 into m plus 6. आता इथं पण आपण काय करूया, विस्तार सूत्र जर हे एक्सपान्शन फॉर्म्युला हा आहे ना, दोन्ही ठिकाणी प्लस आहे ना, इथं पण प्लस करून घ्या. ठीक आहे, म्हणजे लाईक टर्म्स कोणकोणते? एम आणि अनलाईक टर्म्स मायनस 4 आणि 6. ओके, मग एक्सपान्शन फॉर्म्युलामध्ये उत्तर काय येतं? कॉमन जो लाईक टर्म आहे त्याचा स्क्वेअर, लाईक टर्म म्हणजे कोणता? एमचा square plus in bracket काय ए प्लस बी म्हणजे अनलाईक टर्म्स मायनस 4 आणि 6ची बेरीज, minus 4 plus 6 into common term m plus जिथं आपण लाईक अनलाईक टर्मची बेरीज करतो शेवटी काय करायचं? त्यांचा गुणाकार करायचा, त्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं. ठीक आहे, हा मायनस 4 मी तुला कंसात टाकतो. चलो मग सोडून घेऊया. एम स्क्वेअर म्हणजेच काय? एम स्क्वेअर, त्याचं काय होणार पण एक पुढं सिम्प्लिफाय. आता मायनस 4 प्लस 6ची बेरीज काय येणार? एक धन एक ऋण असेल तर आपण काय करतो? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. 6तून 4 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस इंटू एम म्हणजेच 2m. आता यांचं काय येणार मल्टिप्लिकेशन? 4 इंटू 6 24. एक धन एक ऋण असेल गुणाकारात नेहमी वेगवेगळं चिन्ह असेल तर ऋण. This is the answer. ठीक आहे, next p plus 8 p minus 3. आता विस्तार सूत्र हे आहे की नाही आपलं? मग दोन्ही ठिकाणी प्लस करून घ्या. इथं प्लस आहे, इथं पण आपण काय करू? प्लस करून घेऊ, काय फरक पडत नाही. म्हणजे बघा लाईक टर्म पी आलं आणि अनलाईक टर्म्स 8 आणि मायनस 3. मग आपण कसं करणार? लाईक टर्मचा स्क्वेअर, पहिला उत्तरामध्ये काय लिहिणार? लाईक टर्मचा स्क्वेअर म्हणजे पी स्क्वेअर. ओके, नंतर plus in bracket a plus b unlike टर्मची बेरीज 8 प्लस मायनस 3ची बेरीज. ओके, इंटू एक्स म्हणजे इंटू कॉमन टर्म इथं कोण आहे? पी. ठीक आहे, प्लस इथं जिथं आपण बेरीज करतो अनलाईक टर्मची शेवटी त्यांचाच गुणाकार करायचा, 8 इंटू मायनस 3. ओके, नेक्स्ट, मग पी स्क्वेअर म्हणजे काय? पी स्क्वेअर पुढं पाहिजे तो सिम्प्लिफाय होणार नाही. 8 प्लस मायनस 3ची बेरीज काय येणार? 8, एक धन एक ऋण असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, म्हणजे 8तून 3 गेले 5, मोठ्या संख्येचे चिन्ह प्लस इंटू पी म्हणजेच 5 पी. आता 8 इंटू मायनस 3चा गुणाकार काय येणार? 8 त्रिक 24, प्लस इंटू मायनस मायनसच होतं, वेगवेगळे चिन्ह राहिलं तर मायनस उत्तर येतं. This is the answer. Okay, किती सोपं आहे बरं एक्सपान्शन फॉर्म्युला. आता बघा 13 प्लस 13 प्लस एक्स आणि 13 मायनस एक्स. एक्सपान्शन फॉर्म्युलामध्ये दोन्ही ठिकाणी प्लस आहे की नाही? मग तुम्ही काय करा, इथं प्लस आहे ऑलरेडी, इथं पण प्लस करून घ्या, म्हणजे लाईक टर्म 13 आले बरोबर, सारखे कॉमन कोण आहे 13, आणि अनलाईक टर्म्स प्लस एक्स आणि मायनस एक्स, हे अनलाईक टर्म्स आहेत. मग उत्तरात काय लिहिणार? एक्स स्क्वेअर, कॉमन टर्मचा स्क्वेअर म्हणजे 13चा स्क्वेअर, ठीक आहे, प्लस इन ब्रॅकेट कोणाची बेरीज? अनलाईक टर्मची, म्हणजे एक्स प्लस मायनस एक्सची बेरीज इंटू कॉमन टर्म एक्स, म्हणजे इथं कोण आहे 13, इथं कॉमन 13 आहे, इथं एक्स येणार नाही, कॉमन 13 आहे, जो कॉमन असेल त्याने मल्टिप्लाय करायचा. प्लस जिथं आपण अनलाईक टर्मची इथं बेरीज केली त्या अनलाईक टर्मची इथं काय करायची multiplication, x into minus x, हा मायनस आहे, ठीक आहे. आता मला सांगा 13चा स्क्वेअर किती आहे? 169. ओके, आता एक्स प्लस मायनस एक्स यांचं काय येणार मल्टिप्लिकेशन मला सांगा. एक्स प्लस मायनस एक्स, त्याच संख्येतून तीच संख्या वजा केली, बरोबर की नाही? तर ते कॅन्सल होऊन जाणार 0, 0 इंटू 13 केलं तरीच 0, म्हणजे हे जे पूर्ण दिसतंय हे तुम्हाला हे काय होऊन जाणार पूर्ण हा 0, काय होऊन जाणार 0. ठीक आहे, मग तो लिहायची गरज आहे का इथं? नाही, उत्तरात 0 लिहायची गरज नाही. मग पुढं आता काय आहे एक्स इंटू मायनस एक्स, याचाच काय येणार x into x x square, बरोबर की नाही? आणि प्लस इंटू मायनस मायनस होतं. This is the answer. समजलं की नाही? आता पाचवा प्रश्न बघू. 3x plus 4y आणि 3x plus 5y. बघा एक्सपान्शन फॉर्म्युलामध्ये तुम्ही बघितलं तर कॉमन टर्म शोधू, म्हणजे लाईक टर्म 3x 3x, 3x 3x is the like term आणि 4y 5y हे अनलाईक टर्म्स आहेत. उत्तरात काय लिहितो आपण? लाईक टर्मचा स्क्वेअर करतो, म्हणजे 3xचा स्क्वेअर होणार, ठीक आहे, प्लस इन ब्रॅकेट अनलाईक टर्मची बेरीज 4y plus 5y, 4y plus 5y into x, common term into common term कोण आहे इथं 3x, plus ज्या अनलाईक टर्मची बेरीज केली त्याच अनलाईक टर्मची इथं काय करायची मल्टिप्लिकेशन करायचं. ठीक आहे, बघा 3x square म्हणजे काय, 3चा पण स्क्वेअर आणि एक्सचा पण स्क्वेअर, 3चा स्क्वेअर 9 आणि एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर, ठीक आहे, plus 4y plus 5y किती झाले 9y into 3x, बरोबर.
आणि 4y into 5y काय येणार? 5 चोक 20, कोफिशियंटचा गुणाकार करायचा इथं. ठीक आहे, म्हणजे सहगुणकांचा गुणाकार आणि हे जे काय म्हणतात त्याला व्हेरिएबल आहेत ना, चलपद, त्यांचा पण गुणाकार वाय स्क्वेअर. पण आपण जेव्हा बेरीज करतो तेव्हा मात्र काय करतो, फक्त कोफिशियंट जे आहेत त्यांचीच बेरीज करतो. 4 वाय, 4 आणि 4 आणि 5चीच बेरीज केली आपण, वाय वायची बेरीज होऊ शकते का? लाईक टर्म आहे ना त्यांचं, फक्त तो वाय कॉमन तसं तसा लिहायचा. बेरीज करताना व्हेरिएबल जे असतं ते जसंच्या तसं लिहायचं, गुणाकार करताना मात्र व्हेरिएबलचा पण गुणाकार होतो. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग आता काय येणार, हे आता परत परत सिम्प्लिफाय होईल पुढं. ठीक आहे, मग हे 9 स्क्वेअर जशाच्या तसं खाली ठेवायचं. 9 इंटू 3 किती झालं? 27. ओके, आणि वाय इंटू एक्स म्हणजेच काय, त्याला आपण एक्स वाय लिहितो आहे की नाही, अल्फाबेटिकली लिहायला, म्हणजे इथं प्लस आलं 9 एक्स 27 एक्स वाय, आणि हा हे दोन्ही प्लस आहेत तर इथं चिन्ह काय ना प्लस. ठीक आहे, 20 y square, this is the answer. Okay, आता 6 नंबरचा 9x minus 5t 9x plus 3t. ठीक आहे, आता इथं प्लस आहे, इथं पण आपण प्लस करून घेऊ. लाईक टर्म कोण आलं इथं? 9x आणि 9x इथं कॉमन टर्म, आणि मायनस 5t आणि plus 3t is the unlike term. Okay, मग एक्सपान्शन फॉर्म्युलानुसार काय करणार आपण, लाईक टर्मचा स्क्वेअर सुरुवातीला इथं बघा आहे की नाही, मग एक्स इथं 9xचा स्क्वेअर होणार कारण की तो लाईक टर्म आहे, कॉमन आहे, प्लस इन ब्रॅकेट अनलाईक टर्मची बेरीज मायनस 5t आणि प्लस 3t यांची बेरीज इंटू कॉमन टर्म कोण आहे 9x plus ज्यांची आपण बेरीज केली त्यांचंच आपण इथं काय करतो मायनस 5t into 3t यांचा काय होणार गुणाकार. ठीक आहे, मग काय येणार 9x स्क्वेअरचा पुढं काय होणार नाही, मग 9x square जसं तसं लिहा येतं बघा. आता मायनस 5 टू 3 टीचा काय येणार बेरीज काय येणार, एक धन एक ऋण असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या गेले, 5तून 3 गेले 2, मोठ्या संख्येचे चिन्ह मात्र इथं आता ऋण येणार. ठीक आहे, आणि टी जसे तसा म्हणजे 5 टीमधून 3 टी गेले 2 टी. ठीक आहे, आणि मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस इंटू 9x विसरायचं नाही, इंटू 9x. आता इथं बघा यांचा काय येणार 5 into 5t into 3t काय येणार 5 त्रिक 15 आणि t into t t square होतो. हां, आणि वेगवेगळे चिन्ह राहिले तर मात्र ऋणच उत्तर येतं गुणाकारात. ठीक आहे, आता याला परत आपण सोडून घेऊ पुढं. 9x square जसंच्या तसा खाली उतरवा. आता बघा 2, आता मायनस 2 मायनस 2 इंटू 9 काय येणार 18, बरोबर, आणि t into x T x लिहा किंवा एक्स टी लिहा, दोन्ही प्रकारे चालेल. ठीक आहे, टी एक्स पण लिहू शकता किंवा एक्स टी पण तुम्ही लिहू शकता, मायनस 15 टी स्क्वेअर. बस, this is the answer.
ठीक आहे. Next, m plus 2 upon 3 m minus 7, दोन्ही ठिकाणी प्लस करून घ्या. ठीक आहे, म्हणजे लाईक टर्म यम झाला आणि अनलाईक टर्म 2 बाय 3 आणि मायनस 7 बाय 3. मग उत्तरात काय लिहिणार? लाईक टर्मचा स्क्वेअर म्हणजे m square plus in bracket unlike टर्मची बेरीज 2 upon 3 plus minus 7 upon 3. ठीक आहे, इंटू कॉमन टर्म कोण आहे? एम प्लस जे अनकॉमन सॉरी अनलाईक टर्म्स आहेत त्यांचेच इथं काय होणार? Multiplication, sorry 2 by 3 into minus 7 by 3. M स्क्वेअरचा M square जसेचा तसा. आता यांची ॲडिशन काय होणार? हां, ॲडिशन ऑफ रॅशनल नंबर. खाली जर आपण छेद सारखा असेल तर आपण तो जसाचा तसा लिहितो आणि अंशांची काय करतो? ॲडिशन करतो. 2 प्लस मायनस 7 यांची काय येणार बेरीज? 2 प्लस मायनस 7ची बेरीज काय येणार? एक एक धन एक ऋण यांची बेरीज जर केली आपण, तुम्ही काय येणार? मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली, 7तून 2 गेले 5, मोठ्या संख्येचे चिन्ह ऋण. ओके, हाय ऑनलाईन एज्युकेशन विथ स्टडी. मग हे झालं मायनस 5 बाय 3, म्हणजे हे जे कॉमन आहे ना हे इथं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, इंटू एम विसरायचा नाही. आता इथं काय येईल? गुणाकार करताना मात्र अंशांचा पण गुणाकार होतो आणि छेदांचा पण गुणाकार होतो. बेरीज करताना मात्र फक्त अंशांचीच बेरीज करायची, हा कॉमन जसाच्या तसा ठेवायचा. मग आता काय येणार? 2 इंटू मायनस 7 काय येणार? 2 इंटू 7 14, त्याला चिन्ह कोणतं येणार? मायनस, मग ते इथं कॉमन ठेवून द्या. ठीक आहे, 3 into 3 upon 9. Okay, this will be the answer. चलो नेक्स्ट, आता आठवा प्रश्न आहे. X plus 1 upon x, x minus 1 upon x. आता दोन इथं प्लस आहे, इथं पण तुम्ही प्लस करून घ्या. लाईक टर्म एक्स झाला आणि unlike terms 1 upon x minus 1 upon x. मग काय करणार उत्तरामध्ये? लाईक टर्मचा स्क्वेअर, म्हणजे इथं काय येणार? एक्सचा स्क्वेअर प्लस इन ब्रॅकेट बेरीज कोणाची? अनलाईक टर्मची, 1 अपॉन एक्स आणि minus 1 upon x, 1 upon x plus minus 1 upon x into common term x plus ज्यांची इथं बेरीज करतो आपण त्यांचंच इथं काय करायचं आहे शेवटी गुणाकार, अनलाईक टर्मचा गुणाकार शेवटी. ठीक आहे, चला एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर जसाचा तसा. आता मला सांगा त्याच संख्येतून तीन संख्या वजा आहे की नाही? 1 अपॉन एक्स आहे आणि 1 अपॉन एक्स आहे, वेगवेगळे चिन्ह राहिले तर ते कॅन्सल होऊन जाणार, तो झिरो होऊन जाणार. मागच्या एका उदाहरणात पण तसं झालं होतं, बरोबर की नाही? 1 अपॉन एक्स आणि minus 1 upon x zero get cancel. मग हा जर पूर्ण झिरो झाला आणि गुणिले एक्स केला तो पण झिरो होऊन जाणार, मग हा पूर्ण जे हे कॅन्सलच होऊन जाणार, बरोबर की नाही? मग ते लिहायची नाही गरज. मग यांचा गुणाकार काय येणार आता? सॉरी, इथं मल्टिप्लिकेशन आहे. ठीक आहे, 1 into 1 minus 1, बरोबर. वेगवेगळे चिन्ह आहे, मग ते कॉमन ठेव म्हणून इथं ठेवा -1. ओके, आणि x into x x square upon खाली छेदाला. This will be the answer. ठीक आहे, शेवटचा आता 1 upon y plus 4, 1 upon y minus 9. आता इथं प्लस आहे, इथं पण आपण प्लस करून घेऊ, बरोबर. लाईक टर्म काय झालं, 1 upon y 1 upon y like terms आहे आणि अनलाईक टर्म्स 4 आणि -9. ठीक आहे, +4 -9. मग उत्तरात काय लिहिणार आपण सूत्रानुसार? बघा शेवटचं उदाहरण आहे, परत एकदा सूत्र सांगतो. लाईक टर्मचा स्क्वेअर प्लस जे अनलाईक टर्म्स आहेत ए बी त्यांची बेरीज गुणिले एक्स प्लस अनलाईक टर्मचा मल्टिप्लिकेशन. चला मग आता लाईक टर्म्स कोण आहे इथं, 1 अपॉन वायचा स्क्वेअर. ठीक आहे, प्लस इन ब्रॅकेट 4 आणि 9ची काय करायची, अनलाईक टर्मची बेरीज, 4 प्लस -9ची बेरीज इंटू अनलाईक टर्म्स म्हणजे कॉमन कोण आहे, 1 अपॉन वाय इंटू करायचा, प्लस ज्यांची आता आपण इथं बेरीज केली त्यांचं इथं काय होतो शेवटी गुणाकार होतो. ठीक आहे, एक्सपान्शन फॉर्म्युलानुसार. पुढं बघा याचा काय येणार, हे याचा दोन्हीचा गुणा स्क्वेअर, एकचा स्क्वेअर एकच आणि वायचा स्क्वेअर वाय स्क्वेअर. ठीक आहे, आता यांची काय बेरीज येणार सांगा, एक धन एक ऋण असेल आणि बेरजेचा नियम, पूर्णांक संख्येच्या बेरजेचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, 9तून 4 गेले 5 आणि मोठ्या संख्येचे चिन्ह मात्र इथं ऋण, कारण की 9 मोठा आहे, इंटू 1 अपॉन वाय विसरायचा नाही. आता येणार 9 चौक 36, मोठे आणि वेगवेगळे चिन्ह राहिल्यावर तर प्लस इंटू मायनस मायनसच होतं, आपण मागच्या ब्रिज कोर्समध्ये शिकलेलो आहोत. आता फक्त याला आपण काय करूया बघा, 1 अपॉन वाय स्क्वेअर जशाचा तसा, याचं काय येईल, याचं 5 इंटू 1, हा मायनस जशाचा तसा 5 इंटू 1 5 आणि हा छेदाला 5 लिहून द्या. ठीक आहे, आणि -36, this will be the answer. That's it. Okay, keep studying and keep sharing, हीच राईट पद्धत आहे. चला.